अहो लय भारी, लय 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 भारी.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात. या वयात काय करावं असं वाटत असेल? मी नाही, आजोबा म्हणत असतील. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर राहावं वाटतंय ग. मी नाही आजोबा, लवकर राहावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लवकर राहावं वाटतंय आता म्हातारपणात. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर राहावं वाटतंय. चिकन केला मावशी, आजोबांना तुडवलं आहे. शाही नव्हे, शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाचे निस्वार्थी आणि निष्पाप आहे, म्हणून म्हणून साऱ्यांना तयाचा धाक आहे. अजित दादा पवार आपलं तुमचं नाही तर या महाराष्ट्राचं नाक आहे. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा. टाळ्या वाजवा माझ्या बरोबर. One two three four. आवाज कोणाचा, आवाज कोणाचा, आवाज कोणाचा. इलेक्शनच्या वेळेला देवगिरीला माझी भेट दादांबरोबर झाली होती आणि पिंक कलरचा जॅकेट त्यांनी घातला होता. आणि तेव्हा मला बोलता बोलता ते म्हणाले होते की आपण आता वेगळं नवीन गाणं करायचं आहे आणि असं वेगवेगळं काय त्यांचे प्लॅन्स होते. आणि लाडकी बहीण ही योजना त्यांनी ती आणली होती. आणि मी दादांना विचारलं, दादा ह्याच्यावरती काय कर करूया का आपण? ते म्हणाले, डॉक्टर तुम्ही बघा ह्या लाडकी बहिणीमुळे काय होतंय. आणि ते मला कधी कळालं जेव्हा स्ट्राईक रेट मी बघितला. आणि इतका दूर दृष्टी असणारा नेता आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. तर मी त्यांच्यासाठी म्हणेन की एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आवाज कोणाचा, तुम्ही गायचा पुढचं. आवाज कोणाचा, आवाज कोणाचा.
त्या आजी बघा, बाकीचे लाजतात आणि त्या आजी जोरात जोरात चालू आहे, त्यांना बरोबर पैसे येत असणार, मला माहित आहे. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला. पैसे येतात की नाही सगळ्यांना? आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही देशातून घुमला. राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, नाही दिशा प्रगतीच्या वाटेवर जाऊया साथीन एका मुखान बोला.
जोपर्यंत हे बोलत नाहीत ना तोपर्यंत वाजवायचंच नाही.
हा हा आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून राष्ट्र
क्या बात है. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.
राष्ट्रवादी पुन्हा.
खूप खूप धन्यवाद. मी म्हणेन माझी ही पुष्पांजली वहिनींसाठी आहे. आणि आता फक्त ह्या ज्या देव्या इथे उभ्या राहिलेल्या आहेत,
यस, यांना आता नारळ फोडायचा आहे. खऱ्या अर्थाने यांचाच कार्यक्रम आहे आज.
ह्या इथे नाचणार, यांचा डान्स होणार. हा, सगळ्या देव्या जितक्या असतात नवरात्रीमध्ये, कसं म्हणजे मी गाणार आणि यांचा डान्स कसा होणार,
अहो डेली असंच असतं होम मिनिस्टरला. हो रेडी, शार्पी आहेत या.
जे मला आता सुचतंय. हा, माझ्याकडे लिरिक्स नाही आहेत खरं तर. डोकं फिरलया बयेच डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेच डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेच डोकं फिरलया, डोकं फिरलया.
वयाचं डोकं फिरलंय.
कार्यक्रमात मी नेहमी बघतो पुरुष मंडळी नाचतात, जेव्हा हे असं काही होतं ना मला भीती वाटायला लागली. डोकं फिरलया बयेच डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेच डोकं फिरलया, फिरलया बयचं डोकं फिरलया, डोकं फिरलया बयचं डोकं फिरलया. हिला भरला न्यार कुसर, हिला भरला न्यार कुसर. काय होतं ना, खूप गर्दी होती, एकेकाला पुढे बोलू. या कोण येणार आहे? रंग पांढरा, पहिला रंग.
दूध से सफेदी नील माशाई.
जे जे पांढरे आहेत ना ते या पुढे पटपट या. बघा या मॅडम तुम्ही या, मॅडम तुम्ही पण या, असं करूया ना. चला मग आता यांच्या तुम्ही ठरवा कोण चांगलं डान्स करतंय. डोकं फिरलया बये डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेचं डोकं फिरलया. मॅडम तुमचं लग्न झालंय? कुठे आहेत मिस्टर? गेले काय? तुम्ही जे हे केलं ना असं,
कुणाचं
हिला भरला न्यार कुसर, मी पाहिला रान कुसर, हिला भरला न्यार कुसर, मी पाहिला रान कुसर. नजरेचा मारतो तिला, नजरेचा मारतो तिला, तिची नजर तिरकी तिला, तिची नजर तिरकी तिला. भूतान गेलया हिला, भूतान गेलया, भूतान गेलया हिला, भूतान गेलया. काय होऊ शकत नाही. माझं गाणं थांबलं तरी यांचं कसं काय म्हणजे. चला नेक्स्ट रंग. इथे एवढ्या महिना चिमणी कसं नाचायचं, जे तिथे करत होता तेच करायचं. आता मी विदाउट प्रिपरेशन आलो तुमच्यासाठी. चला डोकं फिरलया बये डोकं फिरलया, डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेचं डोकं फिरलया, डोकं फिरलया बयेचं डोकं फिरलया. मॅडम मॅडम झालं, बॅटरी संपली.
कीबोर्ड दाब रे थोडं.
या वहिनी घाबरल्या असतील इथून तिथपर्यंत. या दुसरा रंग या पटापट.
थांबा थांबा, हे यांना घेऊन ना लाडके बहिणीचे डबल पैसे आलेत.
हा मावशी तुम्ही या. क्या बात आहे.
येस. ओ अजून एक खाली होत्या होत्या गेल्या वर्षी.
मावशी तुमचे मिस्टर पण आलेत?
या या.
मिस्टर आलेत का? कुठे आहेत? हात दाखवा. यांचे मिस्टर कोण घरी आहेत? क्या बात आहे. बघा
तुम्ही गेल्या वर्षी पैठणी जिंकले ना, होते तुम्ही डान्सला का? काही एक होते गेल्या वर्षी.
तुम्हाला यांच्यासाठी एक गाणं, वे क्या बात है, वा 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 वा, मिस इंडिया मिस युनिवर्स. मावशी म्हणतात नाचायचं. व्हेरी गुड, या या या, खूप चांगलं वाटलं. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात. या वयात काय करावं असं वाटत असेल, मी नाही आजोबा म्हणत असतील. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर राहावं वाटतंय ग. मी नाही आजोबा, लवकर राहावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लवकर राहावं वाटतंय. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर राहावं वाटतंय. चिकन केला मावशी, आजोबांना तुडवलं. एक नंबर. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर राहावं वाटतंय, लवकर राहावं वाटतंय आता म्हातारपणात.
Thank you.
आता हे म्हणतात दुसरं गाणं घ्या. केसामंदी गजरा,
हा इथे इथे घातलाय,
केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावा नजरा, या या पोरीचा बघून घ्या,
पळवू नको रे, ॲडलिप कट घेतात.
या या पोरीचा बघून घ्या, केसामंदी गजरा. हा हे तुम्ही दाखवायचा करून असला नसला
ह्यांचं दाखव ना, प्लास्टिकचा आहे पण दाखवा, ह्यांनी लावलाच नाही.
यांचा. केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावा नजरा, या या पोरीचा बघून घ्या, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या या पोरीचा बघून घ्या नवा नखरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून त्या देवाला मान करा. Thank you.
ऐका ना एक मिनिट, ह्यात एक एक कडवं आहे, आपण रॅम्प वॉक केलं गेल्या वर्षी. इथे या, इथून इथून चालत जायचंय फक्त. हा हा थांबा थांबा थांबा, घ्यायचे. चालतंय चालता नाही कंबर हलतंय, पोरांचं चालतंय, चालता नाही कंबर नागिनवाणी अंग हे डुलतंय, नागिनवाणी अंग हे डुलतंय, पोरांच्या तोंडात पाणी हे गळतंय,
पोराच्या तोंडात पाणी हे गळतंय,
कैसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुकडा,
कैसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुकडा.
शांत व्हाय. पुढचा लॉट, पुढचा यंग लॉट घेऊया आपण सगळा.
या कोण येणार आहे पुढे आता?
आभार सोसना जड झालं ठिक्यावानी, उगाच द्वार भरलं तुझ्या प्रीतीचं माझं पाणी. बाजीराव माझा सांगा होणार का धनी, रात्रीला झोप नाही झालं जाणं ठिक्यावानी.
साध तू प्रेमवाचा तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोय होत बाजाचं पाणी पाणी, पळाली
आता कोंबडी लंगडी लंगडी
घालाया लागली, आता कोंबडी पळाली लंगडी धरून लंगडी घालाया लागली.
हो हो, टाळ्या वाजवूया यांच्यासाठी. वा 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 वा, एक नंबर. हे, हे. आहा.
दूर होते मी जवान झाले, पाणी पाणी सोबत आले, मी सुगंधी रुत तारा, प्रीत देते तुला.
फिरतीची ही पगडी, बेशारा इश्क सारा, ये ना माझा फुला. गुलू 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 चालू नको, गुलू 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 बोलू नको.
तुम्ही मागं फिरू नको, अन घराची कौलं फोडू नको.
तुझी माझी जोडी जमली, सुरू झाली या नवी कहाणी.
जीव माझा झुरतोया, होत पाण्याचं पाणी पाणी.
लंगडी लंगडी हो हो आता कोंबडी लंगडी लंगडी
ए
का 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 का. इकडे डिले बंद करा.
ताई, इथून तुम्ही डायरेक्ट जायचं डान्स इंडिया डान्स, आधी मध्ये नाही, सरळ.
ऐका ना, बिचारीनं खरंच टाळ्या वाजवा. कोणाचं वाटोळ आपलं चांगलं केलं काय माहिती. खरंच सांगतो, किती छान ना. कोणी शिकवलं तुम्हाला? त्यांनी कधी बघितलात? हा? केस सोडून दाखवा एकदा, म्हणजे ते घरापर्यंत यायचेच नाही. नाही का? डान्सच केस सोडून करा तुम्ही. येस, आता यांना एक पैठणी देऊया. सचिन दादा, आपण तीन पैठणी देणार या गेममधून. एक यांना देऊ, मगाच्या त्या रॅम्पॉकवाल्या. आता लास्ट लॉट राहिलाय मुलींचा. दादा दादा या फक्त पाखरू कुठलं गाणं?
शेट्टी वाजली गाडी सुटली, शेट्टी वाजली गाडी सुटली, शेट्टी वाजली गाडी सुटली, शेट्टी वाजली गाडी सुटली, अन पदर गेला नव, अन पदर गेला नव, पोरी जरा जपून
पोरी जरा जपून
अन पदर गेला नव, पोरी जरा जपून.
पोरी जरा जपून
इकडे बघा, तुम्हाला एक एक्सप्रेशन दाखवतो. ताई इकडे तुम्ही fail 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 audition wrong.
म्हणूनच घेतलं तुम्ही सगळे Fail झाल्या.
आता बघा तुम्ही, हा उजाला सुप्रीम पेप्सोडेंट बघा आता.
हा बोलू लागली बसून. हा
पहिल्याच गाडीला आन पहिल्याच भेटीला
अन पहिल्याच भेटीला
बोलू लागली हसू लागली,
बोलू लागली हसू लागली.
बोलू लागली हसू लागली.
हो हो बोलू लागली हा हसू लागली हा बोलू लागली हसू लागली बाई बोलू लागली हसू लागली हसू हसू लागली बोलू लाग हसू लाग आणि माझं काळी झालं.
ते चांगलं वाटतंय ते तेवढ्यावरच आहे मी, तुम्ही करा ते. बोलू लागली
ओ बीपी वाढला, बीपी वाढला.
ताई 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 हा ताई हा बघा. आणि माझं काली झालं र,
बघा स्टेजवर
हा माझं काली झालं र,
काही टेन्शन नाही. स्टेजवर एक डॉक्टर आहे, खाली एक डॉक्टर आहे, काही टेन्शन नाही.
हा आणि काली झालं र, काली झालं.
काही झालं वा
पोरी जरा
ते म्हणतात काय, पोरी जरा जपून दांडा धर,
हा पोरी जरा उचल म्हणजे उचल. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली आणि गाडी सुटली.
अन पदर गेला, अन पदर गेला नवर, अन पदर गेला नवर.
वर वर हा गेला वर, पदर हा पदर पदर गेला वर.
इकडे
तुम्ही जाऊ नका, हा पदर गेला.
या इकडे. वा वा वा, डायरेक्ट फ्लाईट.
वा वा वा, काय विचार, थोडी टाळ्या वाजवा.
मी म्हटलं जपून दांडा धर, सगळा तो दांडा पुसून काढला. काय केलं या इकडे. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा.
पोरी जरा पोरी जरा बारीक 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 बाई काय हा प्रकार.
वा वा वा, खूप चांगलं वाटलं तुम्हा सगळ्यांबरोबर येऊन आणि इतकी मजा करून.
यस. आणि आता जोरदार टाळ्यामध्ये मी सर्वांच्या लाडक्या राज्यसभेच्या खासदार आमच्या भगिनी ताईसाहेब म्हणजेच वहिनी साहेब आदरणीय सुनीता ताईंना विनंती करतो की व्यासपीठावरती यायचंय. आणि त्याचबरोबर आदरणीय सचिनजींच्या सौभाग्यवती, त्यानंतर आमच्या दुसऱ्या वैशालीताई. आणि आत्ताच मला एक गुड न्यूज मिळाली, मी दादांच्या आधी आनंदानं सांगतो की यांनी ठरवलं की आदरणीय वैशालीताईंना, सुप्रियाताईंना सुद्धा पैठणीचा मान देऊन, माफ करा आदरणीय सुनीताताईंना पण आपण पैठणीचा मान देऊन सन्मानित करतोय. जोरदार टाळी स्वागत करूयात लाडक्या लोकसभेच्या राज्यसभेच्या खासदार आमच्या भगिनी आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार.
राज्यसभेच्या लोकप्रिय खासदार राज्य स्वागत करायचं आहे आजीबाईंचं.
Thank you.
आजीबाईंना मानाची पैठणी देऊन या ठिकाणी सुनेत्राताई सन्मानित करत आहेत.
यस. आजी त्या कोपऱ्यात जात आता जाऊ पलीकडे. तुम्हाला गुगल पे ला पिको फॉलचे पैसे उत्कर्ष दादा पाठवतील. हे नाही ना, हे दूध सी सफेदी, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपडा भी.
निर्मासे आई.
बरोबर ना? यस. यांची लव्ह स्टोरी तर एवढी भारी आहे ना, युट्यूबला फेमस आहे. या दुसऱ्या एक्सप्रेशन क्वीन म्हणून त्यांना माधुरी, मिस माधुरी. अरे एक दोन तीन वाजव रे किरण.
एक दो तीन चार पाँच सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह.